नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. औद्योगिक विकासासाठी नव्या दळणवळण मार्गाची गरज असल्याचा मुद्दा विधानसभागृहात आमदार अनुप अग्रवाल यांनी मांडला.
महोदय, महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघाचा. अध्यक्ष महोदय, धुळे जिल्ह्यात औद्योगिक वसाहत ही सध्या केवळ एक मुख्य मार्गावर अवलंबून आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्या वसाहतीत जाणारे मजूर, व्यापारी यांचे रोज त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात आणि ब्लॅक स्पॉटसुद्धा NHचे त्या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत भरपूर. परंतु अध्यक्ष महोदय, वाहतुकीची अडचण, वाहतुकीची कोंडी असं या सर्व गोष्टींमुळं मोठ्या प्रमाणावर उद्योगाचं नुकसानही त्या ठिकाणी होतं. तर याला पर्याय रस्ता म्हणून त्या ठिकाणी माझी शासनाला विनंती आहे का MIDC पासून रावेर या ठिकाणी एक ब्रिजची निर्मिती या माध्यमातून करावी, जेणेकरून उद्योगनगरीत जाणाऱ्या मजुरांचं, उद्योगपतींचं, व्यापाऱ्यांचं ॲक्सिडेंट होणार नाही आणि त्यांना आपल्या जीवाशी खेळू म्हणजे जीवाशी हानी होणार नाही, एवढी विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो अध्यक्ष महोदय. तरी आपण याच्यावर शासनाला हे सूचित करावे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.